नमस्कार, मी मनीषा. मी तुम्हाला आज लिंब लिंबाचे गोड लोणचे दाखवणार आहे. तर ते कसे करायचे, ते टिकण्यासाठी काय करावं, या या सर्व टिप्स मी तुम्हाला याच्यात सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे लोणचे अतिशय छान लागते आणि ते कशा पद्धतीने केले म्हणजे ते टिकते हे आपण आता बघू. तर मी अशी पिवळ्या कलरची अशी लिंबू घेतलेली आहेत, लहानही नाही आणि मोठीही नाही, अशी फ्रेश ताजी घेतलेली आहे. तर आमच्या झाडाचीच घेतली मी. तर बाजारामध्ये सुद्धा अशी फ्रेश लिंबू मिळतात. अशा पद्धतीने ती व्यवस्थित आपण बघून घ्यायची, त्याला कुठं डाग नाही ना, अशा पद्धतीने सर्व आपण पाहून घ्यायचं. बाजारात आपण घेताना त्यांना सांगितलं तरी ते आपल्याला व्यवस्थित पाहून देतात ती लिंबू. त्याच्यानंतर आपण ही स्वच्छ धुवून घ्यायची आणि अगदी कोरडे करून घ्यायची, म्हणजे कसं आपलं हे लोणचं व्यवस्थित टिकतं. आता आपण हे लिंबू चिरून घेऊ. तर हे लिंबू चिरताना आपण उभं चिरायचं नाही, तर ते आपण आडवं घ्यायचं आणि त्याच्यानंतर हे चिरायचं. तर आपण याच्या एका लिंबाचे जवळजवळ आठ फोडी करणार आहोत. चार जर केल्या तर त्या थोड्या मोठ्या होतात आणि आपलं लिंबू लिंबाचं लोणचं आपण घालतो त्यावेळेस ते खाताना ते वाया पण जाऊ शकतं. म्हणून आपण अशा पद्धतीने एका लिंबाचे जवळजवळ आठ फोडी अशा करून घ्यायच्या आणि आपण ते आडवं धरल्यामुळे त्याच्यातून रस काही बाहेर येत नाही. उभं जर चिरलं गेलं तर त्याच्यातून रस हा बाहेर येतो, म्हणून ते आपण आडवंच लिंबू धरून चिरायचं. आणि आता त्याच्यातल्या बिया जेवढ्या निघतील तेवढ्या आपण या काढून घ्यायच्या, कारण तर त्याच्यामध्ये आपण जर बिया गेल्या तर लोणचं कडू लाग लागू शकतं. त्याच्यामुळं बिया सर्व आपण ह्या काढून घ्यायच्या, जेवढ्या निघतील बहुतेक करून त्या सर्व निघतात. अशा पद्धतीने चिरतानाच मी दाखवले तुम्हाला, एवढ्या बिया त्याच्यामध्ये निघाल्यात. आता आपण हे सर्व लिंबू चिरून घेतलेत, पंचवीस लिंबू मी चिरून घेतलेले आहेत. असे एका लिंबाचे आठ फोडी करून एवढे त्याचे सर्व चिरून घेतले मी. आणि चिरताना काही त्याच्यातून रसही बाहेर आलेला नाही. तुम्ही बघू शकता या ताटामध्ये काहीच नाही आहे. आपण सुरीने किंवा विळीने कशाने चिरा. हे बघा, एवढे बिया त्याच्यामध्ये मी काढलेल्या आहेत सर्व याच्यातून. आता या बिया निघाल्यानंतर आपण पुढं काय करायचं ते बघू. आता एका प्लेटमध्ये मोठी प्लेट घ्यायची आणि त्याच्यामध्ये साधारणतः लहान वाटीभर आपण मीठ लावणार आहोत. याला सर्व मीठ त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि अशा पद्धतीने हाताने व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे वाटीभर मीठ आपण त्याच्यामध्ये थोडं थोडं करून सर्व घालणार आहोत.
सर्व मीठ याच्यामध्ये आपण अशा पद्धतीने लावून घ्यायचे. हे लोणचं अतिशय सुंदर असं छान होतं. मी हे माझ्या आजीकडून आणि आईकडून शिकलेली आहे, कारण हे करायलाही खूप सोपं आहे आणि ज्यांना जमत नाही करायला लोणचं त्यांच्यासाठी सुद्धा हे खूप चांगलं आहे. त्याच्यामुळं मी ही रेसिपी दाखवत आहे. ज्यांना कोणाला लोणचं करता येत नाही आणि टिकतही नाही अशांनी हे लोणचं जरूर करून बघावं. वर्षभर कसंही टिकतं हे. आणि विशेष म्हणजे हे फ्रीजच्या बाहेर आपण ठेवणार आहोत. फ्रीजमध्ये हे ठेवायची काहीच गरज नाही, वर्षभर टिकतं. फक्त लिंबू आणताना आपण ते बाहेरच ठेवायचं, फ्रीजमध्ये हे लिंबू ठेवायचे नाही. अशा पद्धतीने सर्व मीठ लावून झाले तर आता मी एका काचेच्या बरणीत हे सर्व भरून ठेवणार आहे. हे सर्व आपण त्याच्यामध्ये भरून टाकायचे, सर्व त्याच्यात भरून घेऊ आपण. आणि तुम्ही हे लोणचं कशा पद्धतीने करता हेही मला सांगा. मी तुम्हाला माझी पद्धत सांगते. माझी पद्धत अतिशय सोपी आणि छान आहे, तर तुमची पण कशी आहे हे मला कमेंटमध्ये तुम्ही जरूर सांगा. आता हे खालचं मीठसुद्धा मी त्या बरणीमध्ये टाकून देणार आहे. अशा पद्धतीने आपण ही बरणीमध्ये सर्व मीठ टाकून घेतलं आहे. आता याला आपण झाकण लावून जवळजवळ पंधरा दिवस आपण हे ठेवून देणार आहोत. अशा पद्धतीने याला झाकण लावायचं. फक्त रोज आपण याला व्यवस्थित झाकण न उघडताच आपण याला रोज अशा पद्धतीने व्यवस्थित हलवून घ्यायचे, मिक्स करीत राहायचं रोज. पंधरा दिवस आपण अशा पद्धतीने करायचं. पंधरा दिवस केल्यानंतर मग त्या मुरतात, त्याच्यामध्ये सर्व लिंबाच्या फोडी मुरू मुरतात व्यवस्थित. हे बघा, पंधरा दिवस झालेले आहे. तर पंधरा दिवसाच्या आतमध्ये आपण हे केव्हाही लोणचं करायला घेऊ शकतो. आठ दिवसानंतरही करू शकता. त्याच्यानंतर आपण एक मोठी कढई घेतलेली आहे आणि त्या कढईमध्ये मी या सर्व मुरलेल्या फोडी घेतलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर त्या अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायच्या. व्यवस्थित मिक्स केले मी. आणि त्याच्यानंतर मी अर्धी वाटी याच्यामध्ये लाल तिखट टाकून घेणार आहे. हे कलरचं तिखट आहे, आपल्याला जास्त तिखट याच्यामध्ये नाही टाकायचं. याच्यामध्ये आलंसुद्धा टाकतात, पण आमच्या घरात आवडत नाही म्हणून मी ते टाकलेलं नाही आहे, नाहीतर आलंही छान लागतं याच्यामध्ये. अशा पद्धतीने ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सर्व ला त्याच्यामध्ये लाल तिखट आपण ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
हे लोणचं आपल्याला उपवासाला चालतं आणि आपल्याला रोज रोज जरी आपण हे तोंडी लावायला घेतलं तरी चांगलं आहे, कारण लिंबानी पित्ताचा त्रास हा कमी होतो, त्याच्यामुळे आपण हे रोज खाऊ शकतो. तर अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स केलं तर त्याच्यासाठी मी एक किलो साखर घेतलेली आहे. पंचवीस लिंबासाठी आपण बरोबर एक किलो साखर मोजूनच घ्यायची आहे. आणि आता ही थोडी थोडी टाकून आपण मिक्स करून घेणार आहोत. ही एक किलो साखर आपण ह्याच्यामध्ये पूर्ण टाकून घेणार आहोत. आपण ह्याच्यामध्ये एक वाटी मिठामध्ये आपण अगोदर पंधरा दिवस ह्या फोडी मुरायला ठेवलेल्या होत्या. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये अर्धी वाट वाटी लाल तिखट टाकलेलं आहे. त्याच्यानंतर आपण ह्याच्यात आता एक किलो साखर मिक्स करून घेतोय. तर काही जण ह्याच्या पाक करून घेतात आणि त्याच्यानंतर या फोडी टाकतात, तर तसं न करता अगोदर आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित सर्व फोडींना लागतं आणि दोन्हीही आपल्याला साखर आणि या फोडी व्यवस्थित मिक्स करता येतात. आपण अगोदर पाक करून घेतलेला नाही आहे, पाक करून नाही घ्यायचा अगोदर. अशा पद्धतीने लोणचं केलं तर हे वर्षभर आपलं कसंही टिकतं. कधी कधी माझं वर्षाच्या वरसुद्धा होऊन जातं तरी ते लोणचं एकदम छान आणि फ्रेश राहतं. हे बघा, अशा पद्धतीने मी पूर्ण ते मिक्स करून घेतलेलं आहे. सर्व मिक्स केल्यानंतर आता मी हे गॅसवर ठेवलं आहे. तर गॅस हा मंद ठेवायचा आणि अगदी व्यवस्थित मिक्स करायचं. हे अगदी बुडाला काही लागू द्यायचं नाही. जाड बुडाची कढई घ्यायची आणि त्यामुळे ते जळतही नाही. फक्त गॅस हा मोठा करायचा नाही, त्याची फ्लेम ही लहानच ठेवायची आणि अशा पद्धतीने सारखं त्याला मिक्स करत राहायचं, व्यवस्थित मिक्स करायचं आणि साखर थोडी थोडी अशी विरघळत चालती. आपल्याला याचा पाक करायचा नाही, तर मी तुम्हाला पुढं सांगेलच कशा पद्धतीने आपण हे कुठपर्यंत शिजवायचं, कसं शिजवायचं हे मी तुम्हाला पुढं सांगते. आणि हे खूप सोपं आहे शिजून लोणचं करायला. आता हे आपण शिजल्यानंतर आपण हे लगेच खायलाही घेऊ शकतो, व्यवस्थित लागतं. हे अशा पद्धतीने त्याला मिक्स करत राहायचं. ह्याचा कलरही आत्ता छान आलेला आहे. याच्यानंतर आपल्याला पंधरा दिवसांनी ह्याचा कलर अजून वेगळा होईल. आपल्याला हा चॉकलेटी कलर दिसतो फिक्का, त्याच्यानंतर पंधरा दिवसांनी हा डार्क चॉकलेटी होईल आणि हे लोणचं अजून छान दिसेल. हे पहा, आता साखर एकदम विरघळायला लागली आहे. आपण कशा पद्धतीने कुठपर्यंत करायचं ते मी होत आल्यावर तुम्हाला सांगेलच.
आता हे पातळसर असं व्हायला लागलेलं आहे. अगदी थोडंसुद्धा त्याला जळू द्यायचं नाही, एवढं लक्षात घ्यायचं. आता ह्या पिवळ्या फोडी दिसत आहेत आपल्याला, पण हे मुरल्यानंतर त्या काळपट अशा होतील आणि आपलं लोणचं अतिशय सुंदर दिसेल. हे बघा, आता एकदम पातळ होत आलेलं आहे. अशा पद्धतीने पातळ होते ते. आणि आता आपल्या चमच्यालाही साखर दिसत नाही आहे, म्हणजे आता साखर बऱ्यापैकी विरघळलेली आहे. हे या पद्धतीने साखर विरघळतीये. तुम्हाला जर याच्यापेक्षा निम्मं जर करायचं असेल तर तुम्ही बारा किंवा तेरा लिंबू घेऊन अर्धा किलो त्याच्या साखर असं प्रमाण घेऊ शकता आणि व्यवस्थित आपणही लोणचं करू शकता पहिल्यांदा केलं असेल तर. याला अशी उकळी आलेली आहे, तर आपल्याला फक्त उकळी येईपर्यंतच हे शिजवायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हा गॅस बंद करून टाकायचा आहे आणि आता असं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. जास्त जर शिजलं तर हे लोणचं खाताना एकदम वातड होऊन जातं, त्याच्यामुळे आपल्याला इथपर्यंत शिजवायचं आहे. फक्त आता मी त्याला गॅस बंद करून व्यवस्थित तो जो फेस आलेला आहे तो मिक्स करून घेते आहे. तुम्हाला वाटत असेल आता हे खूप पातळ दिसते, तर हे आठ ते दहा दिवसानंतर आप आपोआप हे घट्ट होत चालतं आणि व्यवस्थित लोणचं होतं. हे पहा, अशा पद्धतीने सर्व आपलं आता लोणचं शिजून तयार झालेलं आहे. आता हे लोणचं आपण असंच गार करायला ठेवायचे, फ्रीजमध्ये काही ठेवायचं नाही, त्याच्यावर आपण झाकणसुद्धा ठेवायचं नाही. वाफेचं पाणी त्याच्यामध्ये जाऊ द्यायचं नाही, नाहीतर मग लोणचं टिकत नाही. हे पहा, अशा पद्धतीने मी पूर्ण लोणचं गार करून घेतलेलं आहे. थंड झाल्यानंतर हे मी एका बरणीमध्ये, काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवलं आहे, तरी त्याचा कलर आत्ताच छान आलेला आहे. पंधरा दिवसांनी त्याचा कलर अजून बदलेल आणि अजून छान दिसेल. आणि हे वर्षभर आपल्याला लोणचं बाहेर ठेवायला ठेवलं तरीही टिकतं. हे पहा, अशा पद्धतीने दिसतं. लिंबाच्या पाठीमागचा भागसुद्धा याचा कलर बदलतो आणि अजूनही छान लागतं, चवीलाही छान लागतं. तुम्हाला जर ह्याच्यात आलं आवडत असेल तर तुम्ही आलंसुद्धा ह्याच्यामध्ये किसून घालू शकता. आणि हो, तुम्हाला ही लोणच्याची रेसिपी आवडली का नाही हे कमेंटमध्ये कळवा आणि तुम्हीसुद्धा कशा प्रकारे लोणचं करता हेही मला सांगा, म्हणजे मलासुद्धा वेगळ्या पद्धतीने करून बघता येईल. धन्यवाद.